Hello dear students, welcome to guruvarya academy. Friends, आजच्या सेशनमध्ये आपण तुमच्या विज्ञानाच्या 17व्या पाठाचा, ज्याचं नाव आहे मानवनिर्मित पदार्थ, त्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या या सेशनला. प्रश्न पहिला, शोधा म्हणजे सापडेल, म्हणजे आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागा भरायच्या आहेत थोडक्यात. तर यामध्ये पहिलं वाक्य, प्लास्टिकमध्ये डॅश डॅश हा गुणधर्म आहे म्हणून त्याला हवा तो आकार आपल्याला देता येतो. याचं उत्तर आहे आकार्यता. पुढची रिकामी जागा, मोटार गाड्यांना डॅश डॅशचं कोटिंग करतात, याचं उत्तर आहे टेफ्लॉन. पुढे बघा पुढचं वाक्य, थर्मोकोल डॅश डॅश तापमानाला द्रव अवस्थेत जातो, याचं उत्तर आहे 100 अंश सेल्सिअस. पुढील रिकामी जागा, अल्कली डॅश डॅश काच विरघळतो, ते म्हणजे सिलिकेट. सिलिकेट काच पाण्यात विरघळतो. इथे आपला हा पहिला प्रश्न संपतो. आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया आणि आपला दुसरा प्रश्न आहे माझा जोडीदार कोण, म्हणजे अर्थातच या ठिकाणी आपल्याला अ स्तंभ आणि ब स्तंभ या जोड्या जुळवायच्या आहेत. त्यामध्ये बघा, पहिली जोडी शिसेयुक्त काच विद्युत बल्ब, दुसरी जोडी Bakelite electric switch, thermocol plates प्रकाशीय काच दुर्बीण, पॉलिप्रोपिलीन चटया. आता इथे आपला हा दुसराही प्रश्न संपतो. आपण आता तिसऱ्या प्रश्नाकडे वळतोय. आपला तिसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, थर्मोकॉल कोणत्या पदार्थांपासून तयार करतात? उत्तर आहे थर्मोकॉल पॉलिस्टायरीन नावाच्या पदार्थापासून तयार करतात. पुढे बघा, PVC चे उपयोग लिहा. तर PVC polyvinyl असं त्याचं फुल नेम आहे. तर त्याचे जे काही उपयोग आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. उत्तर, बाटल्या, रेनकोट, पाईप, हँडबॅग, बूट, विद्युत वाहक तारांची आवरणं, फर्निचर, दोरखंड, खेळणी इत्यादी वस्तू तयार करण्यासाठी या PVC म्हणजेच पॉलिव्हिनाइल क्लोराईडचा उपयोग होतो. पुढचा प्रश्न की पुढे काही वस्तूंची नावे दिली आहेत आणि त्या कोणत्या निसर्गनिर्मित अथवा मानवनिर्मित पदार्थांपासून तयार होतात ते आपल्याला लिहायचे. इथे आपल्याला काही पदार्थ दिलेले, तर ते कोणते मानवनिर्मित पदार्थ किंवा निसर्गनिर्मित पदार्थांपासून तयार होतात हे आपण आता लिहूया. पहिला पदार्थ चटई, तर चटई मानवनिर्मित पॉलिप्रोपिलीन पासून तयार होते. पेला म्हणजेच ग्लास थोडक्यात, तर तो काच, प्लास्टिक, थर्माकोल आणि कागद पासून तयार होतो. पुढे बघा, बांगड्या तर रंगीत काचापासून तर तयार होतात. प्लास्टिक खुर्ची पॉलिव्हिनाइल क्लोराईड आणि लाकूड याच्यापासून तयार होतात. गोणपाट पॉलिव्हिनाइल क्लोराईड, पॉलिस्टर आणि नारळाच्या काथ्यापासून तयार होतात. त्यानंतर आहे खराटा पॉलियुरेथिन.
त्यानंतरचा पुढचा पदार्थ सुरी मेलेमाइन पासून तयार होते आणि शेवटी लेखणी ही बकेलाइट पासून तयार होते. इथे आपला हा तिसरा प्रश्न संपतो. आपण आता चौथ्या प्रश्नाकडे वळूया. आपला चौथा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. तर यामध्ये आपल्याला मानवनिर्मित पदार्थ आणि निसर्गनिर्मित पदार्थ यांच्यामधला जो काही फरक आहे तो स्पष्ट करायचा आहे. त्याचं उत्तर बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मानवानं नैसर्गिक पदार्थांवर क्रिया करून कारखान्यात तयार केलेले वेगवेगळ्या वस्तूंना मानवनिर्मित पदार्थ म्हणतात. आता उदाहरणामध्ये प्लास्टिक, थर्माकोल, काच, कृत्रिम धागे इत्यादी. मानवनिर्मित पदार्थ अविघटनशील असतात. पुढे बघा, मानवनिर्मित पदार्थांची पुनर्निर्मिती करता येते. आता या उलट निसर्गात उपलब्ध असलेल्या पदार्थांना आपण निसर्गनिर्मित पदार्थ म्हणतो. उदाहरणामध्ये लाकूड, खडक, खनिज, पाणी इत्यादी. इथे बघा, निसर्गनिर्मित पदार्थ विघटनशील असतात तर निसर्गनिर्मित पदार्थांची पुनर्निर्मिती करता येत नाही. त्या पुढील प्रश्न, उष्मामृदू प्लास्टिक आणि उष्मादृढ प्लास्टिक यांच्यातील फरक पाहायचा आहे. तर ज्या प्लास्टिकला हवा तसा आकार देता येतो त्याला आपण उष्मामृदू प्लास्टिक म्हणतात. उदाहरणामध्ये पॉलिथिन, खेळणी, कंगवे, प्लास्टिकचे ताट, ड्रोन इत्यादी. तर उष्मामृदू प्लास्टिक हे मृदू म्हणजेच नरम स्वरूपाचं असतं, मऊ स्वरूपाचं असतं. तर एकदा दिलेला आकार परत बदलता येत नाही अशा प्लास्टिकला उष्मादृढ प्लास्टिक म्हणतात. आता उदाहरणामध्ये विद्युत उपकरणाची बटणे, कुकरच्या हँडलवरील आवरण इत्यादी. उष्मादृढ प्लास्टिक हे कठीण म्हणजेच कडक स्वरूपाचं असतं. इथे आपला हा चौथाही प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. आपला पाचवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, पर्यावरण व मानवी आरोग्यावर खालील पदार्थांचा होणारा परिणाम आणि त्याप्रमाणेच त्याचे उपाययोजना आपल्याला स्पष्ट करायचे. पदार्थ आहेत प्लास्टिक, काच आणि थर्माकोल. आता उत्तर बघा, प्लास्टिकचा पर्यावरण व मानवी आरोग्यावर होणारा परिणाम काय? पहिला महत्त्वाचा मुद्दा हा की प्लास्टिकचं विघटन होत नाही, म्हणजे प्लास्टिक विघटत नाही, ते खराब होत नाही. त्यामुळे प्लास्टिक परिसरात अनेक वर्षापर्यंत जसच्या तसं पडून राहतं. प्लास्टिकच्या पिशव्यांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. एकदा वापरलेल्या प्लास्टिक पिशव्या परिसरात कचऱ्याच्या स्वरूपात जमा होतात. काही वेळा या प्लास्टिक पिशव्या जनावरांच्या पोटात जातात आणि जनावरे मरण पावतात. अशा प्रकारे वापरून फेकलेल्या प्लास्टिकच्या वस्तूंमुळे वातावरण प्रदूषित होतं. जागोजागी प्लास्टिकच्या कचऱ्याचे ढीग दिसतात, ते नष्ट करता येत नाही. कधी कधी हा कचरा जाळला जातो. प्लास्टिक जाळल्यानंतर निर्माण होणारा वायू हा प्रदूषित असतो, त्यामुळे हवेचं प्रदूषण होतं.
पुढे बघा काच. आता काचेचं पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर होणारा परिणाम. यामध्ये बघा, काच तयार करताना मिश्रण 1500 अंश सेल्सिअस पर्यंत तापवावं लागतं. यासाठी लागणाऱ्या इंधनाच्या ज्वलनातून sulphur dioxide, nitrogen dioxide, carbon dioxide असे हरितगृह वायू बाहेर टाकले जातात. त्याचा परिणाम पर्यावरणावरती होतो. काचेचे पुनर्चक्रीकरण चांगल्या प्रकारे होऊ शकतं आणि ते केल्यास हा धोका टाळला जाऊ शकतो. पुढे बघा की काच अविघटनशील असल्यामुळे काचेच्या टाकाऊ वस्तूंचे तुकडे पाण्याबरोबर जलाशयात म्हणजे जे काही जलस्रोत आहेत, तर तलाव असतील, नदी असतील, तर त्यांच्यामध्ये वाहून गेल्यास तेथील अधिवासावर याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. तसेच या तुकड्यांमुळे सांडपाण्याची गटारे तुंबून समस्या निर्माण होऊ शकतात. पुढे बघा, आता थर्माकोलचा मानवी पर्यावरणावरती आणि मानवी आरोग्यावरती काय परिणाम होतात, तर स्टायरीनमध्ये कर्करोगजन्य घटक असल्यामुळे थर्माकोलच्या सतत सानिध्यात असणाऱ्या व्यक्तींना रक्ताचा व लिम्फोमा या प्रकारचा कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यानंतर आता पुढे बघा की आणखी काय वेगवेगळे त्याचे आपण परिणाम होतात थर्माकोलचे, तर जैव अविघटनशील थर्माकोल. नैसर्गिक पद्धतीनं थर्माकोलचं विघटन होण्यासाठी खूपसा कालावधी लागतो, म्हणून बरेचसे लोक त्याला जाळून नष्ट करणं हाच उपाय समजतात, परंतु तो पर्यावरणीय दृष्टीनं अधिकच घातक असा उपाय आहे. थर्माकोलच्या ज्वलनामुळे विषारी वायू हवेत सोडले जातात. पुढे बघा की समारंभामध्ये जेवण, पाणी, चहा यासाठी लागणाऱ्या पत्रावळ्या व कप, ग्लास थर्माकोल पासून बनवलेले असतात. त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो. जर थर्माकोलच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ पुन्हा गरम केले तर स्टायरीनचा काही अंश त्या अन्न पदार्थांमध्ये विरघळण्याची शक्यता असते आणि त्यामुळे अपाय होण्याची शक्यता असते. पुढे बघा, थर्माकोल बनवणाऱ्या कंपनीत काम करणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावर होणारा परिणाम खूप घातक असतो. खूप अधिक कालावधीसाठी स्टायरीनच्या संपर्कात असणाऱ्या व्यक्तींना डोळे, श्वसनसंस्था, त्वचा, पचनसंस्थेचे आजार होण्याची शक्यता असते आणि गर्भवती महिलांना गर्भपात होण्याचा धोका सुद्धा संभवतो. द्रवरूप स्टायरीनमुळे त्वचा भाजण्याचा धोका असतो. आतापर्यंत आपण काच, थर्माकोल आणि प्लास्टिक यांचे पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर होणारे परिणाम पाहिले. आता त्याच्यावरती काय काय उपाययोजना करता येतात त्या लक्षात घ्या. त्यामध्ये बघा, प्लास्टिक, काच आणि थर्माकोल यांचा वापर कमी करावा. या वस्तूंऐवजी विघटनशील पदार्थांचा उपयोग करून तयार केलेल्या वस्तूंचा वापर करावा.
उदाहरणामध्ये प्लास्टिक पिशव्याऐवजी सुतळीच्या पिशव्या, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या इत्यादींचा वापर करावा. प्रत्येक सुजाण नागरिकानं 4R सिद्धांतांचा उपयोग करणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे रेड्यूस म्हणजे कमीत कमी वापर करणं, रियूज पुन्हा पुन्हा वापर करणं, रिसायकल पुनर्चक्रीकरण करणं, रिकवर पुन्हा प्राप्त करणं. तरच पर्यावरणाचा प्लास्टिक, काच व थर्माकोल प्रदूषणापासून बचाव होऊ शकतो. आता यापुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, प्लास्टिक अविघटनशील असल्यानं पर्यावरणाला समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता या समस्या कमी करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय कराल? याचं उत्तर आहे बघा, समस्या कमी करण्यासाठी आम्ही 4R सिद्धांतांचा वापर करू. पहिला रेड्यूस, रेड्यूस म्हणजे कमी करणं. प्लास्टिकचा कमीत कमी वापर करू. प्लास्टिक ऐवजी सुतळीच्या पिशव्या, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या यांचा वापर करू. दुसरा रियूज म्हणजे पुन्हा वापर करणे, पुनर्वापर करणं. एकदा वापरलेली वस्तू लगेच फेकून न देता, यूज अँड थ्रो न करता तिचा पुन्हा वापर करू. त्यानंतर आहे रिसायकल. प्लास्टिकच्या खराब झालेल्या जुन्या वस्तूंपासून परत नवीन वस्तूंची निर्मिती करू, म्हणजेच प्लास्टिक वस्तूंचं पुनर्चक्रीकरण करू. चौथा रिकवर म्हणजेच रिसायकल करून परत नवीन वस्तू मिळवू. इथे आपला हा पाचवा प्रश्न संपतो. आपण आता सहाव्या प्रश्नाकडे वळतो या स्वाध्यायामधला, तो म्हणजे टिपा लिहा. तर यामध्ये बघा, यामध्ये पहिली टीप आपण काच निर्मिती याबद्दल लिहिणार आहोत. तर काचेची निर्मिती कशा पद्धतीने केली जाते? उत्तर, काच बनवण्यासाठी वाळू, सोडा, चुनखडी आणि अल्प प्रमाणात मॅग्नेशियम ऑक्साईड यांचं मिश्रण भट्टीमध्ये तापवतात. वाळू म्हणजेच सिलिकॉन डायऑक्साईड वितळण्यास सुमारे 1700 अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. कमी तापमानावर मिश्रण वितळवण्यासाठी मिश्रणात टाकाऊ काचेचे तुकडे घालतात. त्यामुळे सुमारे 850 अंश सेल्सिअस तापमानावर वितळतं. मिश्रणातील सर्व पदार्थ द्रवरूपात गेल्यानंतर ते 1500 अंश सेल्सिअस पर्यंत तापवून एकदम थंड केले जातात. एकदम थंड केल्यानं मिश्रण स्फटिक रूप घेत नाही, तर एकजन्सी अस्फटिक पारदर्शक रूप प्राप्त होतं. यालाच सोडा लाईम काच म्हणतात. पुढे बघा, प्रकाशीय काच याच्याबद्दल आपल्याला टीप लिहायची आहे. तर वाळू, सोडा, चुनखडी, बोरियम ऑक्साईड आणि बोरॉन यांच्या मिश्रणातून प्रकाशीय काच तयार केली जाते. चष्मे, दुर्बिणी, सूक्ष्मदर्शी यांचे भिंगे बनवण्यासाठी शुद्ध काचेची गरज असते. त्यानंतर शेवटची टीप आपल्याला लिहायचे प्लास्टिकचे उपयोग याबद्दल.
याचं उत्तर बघा, तर प्लास्टिक गंजत नाही, प्लास्टिकचं विघटन होत नाही, त्याच्यावर हवेतील आर्द्रता, उष्णता, पाऊस याचा परिणाम सहजासहजी होत नाही आणि त्यापासून कोणत्याही रंगाच्या वस्तू बनविता येतात. आकार्यता या गुणधर्मामुळे कोणताही आकार देता येतो. उष्णता आणि विद्युतचा दुर्वाहक आहे, वजनानं हलकं असल्यामुळे वाहून नेण्यास सोयीचं आहे. या सर्व गुणधर्मामुळे प्लास्टिकचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. तर अशा पद्धतीने आपला त्या पाठाचा जो काही स्वाध्याय होता तो या ठिकाणी संपतो. तर आशा करते तुम्हाला हा संपूर्ण स्वाध्याय समजला असावा. तरी सुद्धा या स्वाध्यायामध्ये काही अडचणी असतील तर लगेच कमेंट करा किंवा आपला जो काही ऑफिशियल नंबर आहे त्यावरती तुम्ही मेसेजच्या स्वरूपात तुमच्या अडचणी विचारू शकता. अशाच पद्धतीने जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्या ठिकाणी ऑल करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भातील सर्व नोटिफिकेशन्स मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने आपले लाईव्ह लेक्चर्स अटेंड करण्यासाठी आपला जो काही सेकंड चॅनल आहे ज्याचं नाव आहे guruvarya academy live channel, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर आपले काही सोशल मीडिया अकाउंट्स आहेत आणि त्यांच्या लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्याही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर आता यापुढील यापूर्वीच्या पाठांचे स्वाध्यायांचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता 8वी विज्ञान मराठी माध्यम या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर ते पहा, अभ्यास करा. लवकरच भेटू आपण पुढच्या सेशन्समध्ये नवीन स्वाध्यायासोबत, नवीन माहितीसोबत, नवीन पाठासोबत. तोपर्यंत बाय गाईज, टेक केअर.